तर यवतमधली स्थिती आपण आताची जाणून घेतो आहोत आणि याच यवतमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, राज्यामध्ये सलोखा निर्माण व्हावा यासाठी आता खुद्द sharad pawar यांनी पुढाकार घेतला. यवतमध्ये घडलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती sharad pawar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना फोन केला. सामाजिक वातावरण बिघडू नये यासाठी उपाययोजना करण्याची मागणी सुद्धा sharad pawar यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. राज्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी सुद्धा पवारांनी केली. राज्यामध्ये सामाजिक सलोखा राखला जावा अशी मागणी सुद्धा पवारांनी केली आहे. यवतमधला तणाव संवेदनशीलपणे हाताळला जावा अशी अपेक्षा सुद्धा शरद पवारांनी व्यक्त केली आहे. तर मुख्यमंत्री आणि sharad pawar यांचं संभाषण जे झालेलं आहे त्यामध्ये काय काय बोलणं झालं हे महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेतोय. सामाजिक वातावरण बिघडू नये यासाठी उपाययोजना करा. राज्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवरती कारवाई करा. राज्यामधला सामाजिक सलोखा जपला जावा आणि yavat तणाव प्रकरण हे अत्यंत संवेदनशीलपणे हाताळा असंही या संवादामध्ये म्हटलं गेलेलं आहे.